नमस्कार. मन्या बंड्याला म्हणतो, मन्या बंड्याला म्हणतो, तुझा बेस्ट फ्रेंड, तुझा बेस्ट फ्रेंड आणि गर्लफ्रेंड आणि गर्लफ्रेंड पाण्यात बुडत असतील तर, पाण्यात बुडत असतील तर तू कोणाला वाचवशील? तू कोणाला वाचवशील? <laughs> बंड्या उत्तर देतो, बंड्या उत्तर देतो, मरू दे दोघांनाही, मरू दे दोघांनाही. ते दोघं एकत्र पाण्यात काय करत होते? ते दोघे एकत्र पाण्यात काय करत होते? मरू दे, मरू दे दोघेही, <laughs> मरू देत दोघेही. धन्यवाद.